लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असणाऱ्या प्रत्येक माता भगिनीला आज महाराष्ट्र सरकारने धोक्याची घंटा वाजवलेली आहे, ज्यामध्ये धुळे जिल्ह्यापासून ही सुरुवात झालेली आहे. म्हणजेच धुळे जिल्ह्याचा श्रीगणेशा झालेला आहे, ज्यामध्ये माता भगिनींच्या खात्यामधून दिलेले साडेसात हजार रुपये हे परत मागे घेण्यात आलेले आहेत. आतापर्यंत माता भगिनींना नऊ हजार रुपयांचं अनुदान हे मिळालेलं आहे, पण त्यामधून डिसेंबर महिन्याचा हप्ता वगळून साडेसात हजार रुपये हे त्यांच्या बँकमधून परत मागे घेण्यात आलेले आहेत. आणि हे जे दीड हजार रुपये राहिले आहेत हे देखील त्यांना मिळालेले नाही आहेत खूप साऱ्या महिलांना, आणि ज्यांना मिळाले आहेत त्यांचे देखील एक ते दोन दिवसामध्ये संपूर्ण पैसे मागे घेण्यात येणार आहेत. यामागची संपूर्ण कारणं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे की कोणत्या कारणामुळे तुमचे पैसे हे मागे घेण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला काय करायचं आहे की जेणेकरून तुमचे पैसे हे मागे घेतले जाणार नाही आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवे असताना तर कृपया करून आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून आम्ही टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर मी तुम्हाला या थंबनेलमध्ये दाखवत आहे की महिलांचे साडेसात हजार रुपये हे मागं घेण्यात आलेले आहेत आणि यामागे खूप मोठं कारण आहे. मी तुम्हाला ते कारण देखील समजून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. तुम्ही काही काम करत असाल तर ते काम बाजूला ठेवा आणि हा पाच मिनिटाचा व्हिडिओ ध्यान देऊन ऐका. यामध्ये धुळे जिल्ह्यातील महिलांचे पैसे मागं घ्यायला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला काही चुका आहेत त्या आदिती तटकरे मॅडम हे आपल्या लाडकी बहीण योजनेच्या कॅबिनेट आहे, तुम्हाला हे माहितीच असेल. त्यांनी काही चुका सांगितल्या आहेत, यांनी पाच चुका सांगितल्या आहेत ज्या की प्रत्येक माता भगिनीला करायच्या नाही आहेत, तुम्हाला त्या वगळायच्या आहेत. जर तुम्ही त्या चुका केल्या तर तुम्हाला ते पैसे मिळणार नाहीत. आता या जी आरमध्ये त्यांनी काय जाहीर केलंय, धुळ्यामधील महिलांची सतत म्हणजे होत असणारी जी विटंबना आहे, ज्यामध्ये महिलांनी एकतर आधार कार्ड लिंक करत नव्हते त्यामुळे त्यांना पैसे मिळाले नाहीत आणि आता तर नवच त्यांनी डोक्याला टेन्शन दिलंय, ज्यामध्ये धुळेमधील महिलांची सात हजार पाचशे रुपये त्यांच्या बँक खात्यामधून महाराष्ट्र सरकारने महाडीबीटीद्वारे जे दिले होते तेच परत मागे घेतलेले आहेत आणि सांगितले आहे जर या पाच चुका महिला करत राहिल्या तर त्यांचे देखील पैसे हे मागे घेण्यात येणार आहेत. आता तुम्हाला त्या चुका करायच्या नाही आहेत, मी तुम्हाला त्या संपूर्ण पाच चुका समजून सांगणार आहे, ज्या तुम्ही ध्यान देऊन ऐका की जेणेकरून तुम्हाला तुमचे पैसे हे मिळणार म्हणजे गमवावे लागणार नाहीत, तुम्हाला गमवावे लागणार नाहीत. यामध्ये पहिली चूक कोणती असते, आता सर्वात अगोदर आपण ती पहिली चूक जाणून घेऊया. तर आता मी तुम्हाला जो क्रायटेरिया सांगणार आहे, जर तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर तुमचे पैसे मागे जाणार नाहीत आणि जर तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसत नसाल तर तुमचे पैसे शंभर एक टक्का मागे जातील. त्यामुळे क्रायटेरिया व्यवस्थितरित्या ऐका आणि व्हिडिओच्या शेवटमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे जर तुम्ही क्रायटेरियामध्ये बसत नसाल तर तुम्हाला काय करायचं आहे जेणेकरून तुमचे पैसे जाणार नाही. कारण आता तुम्ही तर पैसे खर्चून टाकले असणार आहात आणि तुमच्या बँकेतून तुम्ही सेव्हिंग केलेले पैसे जातील, त्यामुळे शेवटचा नक्की पाहून जा. सर्वात पहिला क्रायटेरिया आहे की महिलाचा आधार कार्ड लिंक असायला हवा. आधार कार्ड लिंक नसेल तर पैसे शंभर टक्के मागे जाणार. त्यानंतर दुसरा असा क्रायटेरिया आहे की तुमचं उत्पन्न हे वार्षिक अडीच लाखापेक्षा कमी असायला हवं. जर अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर शंभर टक्के पैसे मागे जाणार. त्यानंतर तिसरा आहे की तुमच्या घरामध्ये फोर व्हीलची गाडी नसावी. फोर व्हीलची गाडी असेल तरी देखील पैसे हे मागे जाणार आहे. त्यानंतर चौथं कारण आहे जे म्हणजे एका रेशन कार्डवरती फक्त एकाच महिलांनी लाभ घेतलेला असावा. जर महिलांनी लाभ जास्तीचा घेतलेला असेल एका रेशन कार्डवरती दोन जणांनी तरी देखील तुमच्या दोघींना देखील लाभ मिळणार नाही. अशा प्रकारचा हा क्रायटेरिया असणार आहे.
आणि त्यानंतर पाचवा आहे, ज्यामध्ये जर तुमच्या घरातून कोणी राज्य सरकार किंवा जे आपलं केंद्र सरकार आहे अशा ठिकाणी काम करत आहात, म्हणजेच रुजू आहे, त्यांना देखील या योजनेचा लाभ आता या जानेवारी महिन्यापासून मिळणार नाही. आता जाणून घेऊया, तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये बसत नाही आहात तर तुम्हाला काय करायचं आहे की जेणेकरून तुम्हाला तुमचे पैसे गमवावे लागणार नाही. सगळ्यात अगोदर तुम्हाला ते अकाउंट खाली करायचं आहे. म्हणजेच आता तुम्हाला काय करायचं आहे, त्या अकाउंटमध्ये समजा दहा हजार रुपये असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या अकाउंटमध्ये काढून दुसऱ्या अकाउंटमध्ये ते दहा हजार रुपये टाकून द्यायचे आहे. तुम्ही या अकाउंटमध्ये थोडे दिवस पन्नास ते शंभर रुपये ठेवू शकता. अशा प्रकारची रक्कम तुम्ही त्यावरती ठेवा. जेव्हा हा मामला संपूर्ण गार होईल तेव्हा तुम्ही हे दहा हजार रुपये परत तुमच्या ओरिजिनल बँकमध्ये टाकू शकता. नाहीतर तुमचे हे जे पहिल्या बँकमधील पैसे आहेत त्या बँकमधून तुमचे पैसे हे डिपॉझिट करण्यात येतील. असंच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून आत्ताच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून आम्ही टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतो.